अर्जुन T ninety, T seventy two अशा विविध रणगाड्यातून सुरू असणारा बॉम्बचा मारा, धुळीच्या लोटातून वाट काढत शत्रूच्या बंकरचा अचूक वेध घेत त्याच्यावर मिसाईल सोडणारे रणगाडे, चेतक, रुद्रा हेलिकॉप्टरमधून सुरू असलेला मिसाईलचा मारा, शत्रूची उद्ध्वस्त बंकर आणि त्यावर तिरंगा फडकवताच घोषणा देणारे जवान. के के रेंजमध्ये हा युद्ध थरार नगरकरांनी अनुभवला. भारतीय लष्करातील महत्त्वाची प्रशिक्षण संस्था असलेल्या येथील आर्मड कोअर सेंटर अँड school व मेकॅनाइज्ड रेजिमेंटल सेंटरच्या M I R C वतीने लष्कराची युद्ध प्रात्यक्षिके तसेच शस्त्रप्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. नगरजवळ लष्कराचे के के रेंज हे युद्ध सराव क्षेत्र आहे. सैनिकी शिक्षण पूर्ण केलेल्या जवानांना रणगाडे चालविण्याचे व प्रत्यक्ष युद्धस्थितीचे प्रशिक्षण येथे दिले जाते. त्यानंतर दरवर्षी के के रेंजमध्ये युद्ध सराव आयोजित करण्यात येतो. या निमित्ताने लष्कराची ताकद उपस्थितांना दिसून आली. लष्कराकडे असणारे विविध रणगाडे, शस्त्रे, हेलिकॉप्टर यांची माहिती सर्वात प्रथम देण्यात आली. त्यानंतर युद्ध सरावाला सुरुवात करण्यात आली. धुळीच्या लोटातून वाट काढताना लक्ष्याचा अचूक वेध घेत त्यांच्यावर तोफगोळे डागणारे रणगाडे, आकाशात घिरट्या घालत असताना शत्रूच्या बंकरवर अचूक मारा करणारी हेलिकॉप्टर, युद्धापूर्वी टेहळणी करण्यासाठी वापरण्यात येणारे ड्रोन कॅमेरे, रणगाड्यांमधून बाहेर पडत शत्रूच्या बंकरवर तुटून पडणारे जवान, तसेच पायदळाने सादर केलेल्या चित्तथरारक युद्धकौशल्याला उपस्थितांनी जोरदार दाद दिली. शत्रूची सर्व बंकर नष्ट केल्यानंतर घोषणा देत जवान तिरंगा फडकावत होते. प्रत्यक्ष युद्धभूमीवरील थरारच या निमित्ताने पाहण्यास मिळाला. ही युद्धाची प्रात्यक्षिके पाहण्यासाठी लष्करातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसह देशविदेशातून आलेल्या पाहुण्यांनी प्रात्यक्षिक झाल्यानंतर त्याचे सादरीकरण करणाऱ्या जवानांचे कौतुक करतानाच त्यांना टाळ्यांची दाद दिली.
Grenades before the final clearing of the bunker. The final bayonet assault is being carried out on the enemy trench with the full mechanized infantry spirit. Major Bhanu Pratap Singh from second Lancers and Major Krishna Shenoy from twelve Mechanized Infantry are now at the grandstand to give their completion report.
Speed in execution of the plan by the combat teams to maintain tempo of operations and synergized application of firepower of long-range vectors, artillery.
Ladies and gentlemen, with this we have come to the end of today's exercise.
Early and timely information from integrated I S I resources at planning stage. Quick appreciation in actuals, this would be deferred in time and space. However, for this demonstration, it is being shown. Ladies and gentlemen, look in front. You can see insertion of
Training Battalion are available to answer your queries. Jai Hind.